नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये.
Incoming voice.
मी आता वाशिंबे रेल्वे स्टेशनला आणि आत्ताच एक मालगाडी सोलापूरच्या दिशेने गेलेली मित्रांनो. मित्रांनो आता स्टेशनला सध्या तरी कोणीच नाही आणि मी वाशिंबे रेल्वे स्टेशनला मित्रांनो सध्या तरी मी इथं आलेलो आहे ब्लॉग करण्यासाठी, थोडी या स्टेशनची माहिती देण्यासाठी. गाडी आली ती तर शूट करायचं होतं, खाली खूप जोरात पळून आलो, पळत आलो. एक मालगाडी आत्ताच गेली, दोन गेल्या, त्यातली एक शूट झाली. एक पुण्या दिशेने चालली होती पण मी लांब होतो. एक सोलापूर दिशेने गेली मालगाडी, तेव्हा आलो, पळत आलो, त्यामुळे काही सुटलं. आणि तुम्हाला एक पॉईंट दाखवू का, तिथं आपला पाय गुंततो, पाय गुंतत नाही, डायरेक्ट कट होतो. बघा हे पॉईंट बस मित्रांनो, तो पॉईंट आहे इथे आहे ना, पाय गुंततो, हे रूल चेंज होताना हाच तो पॉईंट आहे. बघा ना, इथे ते मिशन आहे पॉईंट चेंज करायचे. सध्या तरी आता नाही होणार आपला पाय गुंतणार आहे ह्या मिशनमध्ये, तरी इकडे कुठे पण गुंतू शकतो, कारण की ना ह्या प्लॅटफॉर्मचं मित्रांनो काम चालू आहे. हे बघा ना तुम्ही, अजून हा प्लॅटफॉर्म नाही ना सुरू झाला नाही. ओके झाला वाटतंय, थांबा दाखवतो मी तुम्हाला झालाय का नाही. सिग्नलवरनं मित्रांनो लगेच कळते झालाय का नाही. सिग्नल तो चालू असला तर म्हणायचं तो प्लॅटफॉर्म तो ती पटरी ना चालू आहे. तर बघूया चालू आहे का हे ते बघा ना, सिग्नल आहे बघा, हा चालू आहे म्हणजे चालू झाला या. हे बघा ना, इथे तीन सिग्नल असतात ॲक्च्युली आणि त्याच्या पुढे असतात, पण स्टेशनचे तीन सिग्नल असतात आणि ह्या सिग्नलवरनं कळेल आपल्याला की चालू झाला आहे का नाही. आणि हा लाल सिग्नल म्हणलं चालू झाला आहे म्हणजे ह्या पटरीवर गाडी येऊ शकते. वाशिंबे रेल्वे स्टेशन आणि हा प्लॅटफॉर्मला गाडी येते आता म्हणायचं, कारण की आत्ताशी सुरू झालेलं वाशिंबे रेल्वे स्टेशनचं प्लॅटफॉर्मचं आत्ताशी काम झालं मित्रांनो. आता आहे ना इथे एकच गाडी थांबते मित्रांनो. तसं पुणे सोलापूर डेमोच तुम्हाला कुठे जायचं यायचं असेल ह्या स्टेशनवरून सध्या ते एकच गाडी येते, ते पण वाशिंबे रेल्वे स्टेशनमध्ये एकच गाडी येते ॲक्च्युली. पुणे सोलापूर डेमो इथे एकच थांबते आणि हिचा टाईम आहे इथे जाण्याचा दोन वाजून दहा मिनटाचा टाईम आहे मित्रांनो. इथे पुण्याला जायचं असेल तर दोन वाजून दहा मिनिटांनी इथे गाडी येते ती. आणि सोलापूरला जायचं असेल तर टाईम आहे दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी आणि दहा वाजून पंचावन्न मिनिट दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी इथून निघते. म्हणजे दोन मिनिटाचा ऑफिशियल हॉल्ट आहे तिथं, ऑफिशियल. आणि दुसरी एकही गाडी थांबत नाही आहे इथे. ठीक आहे, सोलापूर पुण्याला जाण्यासाठी तर आहेच गाडी. तसं पुण्याहून किती पण गाड्या आहेत किंवा सोलापूरच्या पुढे कुठे जायचं आहे सोलापूरवरनं सुद्धा. आणि ते दोनच जंक्शन जवळ आहेत, कुर्डवाडी जंक्शन आणि एक पुणे जंक्शनच. प्लॅटफॉर्म आहे ना हा, त्या प्लॅटफॉर्मपेक्षा हा प्लॅटफॉर्म मोठा आहे. बघा ना, खूप पुढे आहे हा इकडे पार. आणि हा आहे ना हा नवीन जे जुना प्लॅटफॉर्म, हा म्हणायचं की ते आपलं हा जुना प्लॅटफॉर्म आहे ना हा, ह्याची लांबी थोडी कमी. अजून तर गाडीला कोणत्याच हिरवा सिग्नल नाहीच, मला माहीत नाही. आता मी थोडेच वेळ येते, पंधरा ते वीस मिनटं बसणार आहे, थोडं शूट करणार आहे आणि जाणार आहे. एक सुद्धा मित्रांनो माणूस नाही बघा ना, अख्खं दोन्ही प्लॅटफॉर्मला एक नाही. कारण की ना कारण की कुल्ली पॅसेंजर गेली ती कुल्ली गेली ना दोन्ही पण, तिथे एक सुद्धा माणूस नसते. तिकीट काढायचं फार वरती मित्रांनो तिकडे, तेव्हा तिकडे इथून पायऱ्या आहेत, चला बघूया जाऊन तिथे. आणि इकडे आहे वाशिंबे रेल्वे स्टेशन. हा परिसर सगळा परिसर वाशिंबे रेल्वे स्टेशनचा आहे. पण खड्ड्यात आहे, इकडून कठीण आहे आणि इकडून कठीण आहे, कोरलं आहे. कसं केलं असेल रे बापरे. पावसाळ्यात तर ना इथून पाणी येते मित्रांनो, असं खालनं पाणी येतं तिकडे पुढे. आणि तिथं पुढेच भीमा नदीचा पूल आहे, थोडा लांब आहे तसा, त्या टनरच्या फार लांब पुढे, म्हणजे इथून एक किलोमीटर असेल. ह्या पायऱ्या आता नवीन आहे इकडे इकडे. आणि मग दुसऱ्या प्लॅटफॉर्मला चाललं आता नाशावरती जायला. असं बघा ना, खूप सुंदर आहे ते रेल्वे ही वगैरे काढले ते चित्र बघा ना, मस्तपैकी काढले. आणि इथे ना असं वरती जायचंय, तर मी आता वरती जाऊन दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, समोरच तिथे तिकीट काढायचं आहे, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि हा वाशिंब गावात रोड जातो हा. इथं आपण वरती आलेलो आहे. मित्रांनो, बघा ना किती खड्ड्यात आहे, खूप कोरून केले ते. आणि इकडे ना तुम्हाला तिकीट काउंटर दिसेल, हे आहे तिकीट काउंटर. हे बघा तिकीट, आणि इथे लिहिलेले इथे कोणची गाडी थांबते ते बघा, सोलापूर पुणे डेमो आणि इथे सोलापूर पुणे एक्सप्रेस दररोज प्रतिदिन आहे मित्रांनो. हे बघा सोलापूर पुणे, पुण्याला टाईमचा टाईम आहे दोन नऊचा दुपारच्या. आणि सोलापूरवर न्यायचं आहे ना पुण्याला, नाही मला काय कळणार नाही. हां, पुण्याला जायचं दोन आणि सोलापूरला जायचा दोन नऊच दिसतं इथे. ठीक आहे. आणि हा बाहेर बाहेर परिसर आहे मित्रांनो, हा वाशिंबे रेल्वे स्टेशनचा आहे बघा इकडे. आणि तिथे आणि ते आहे आपले का तिकीट काउंटर. ते बघा इथे ते तुम्हाला तिकीट मिळून जाईल. तेव्हा लिहिले पण तिकीट खिडकी आणि दिव्यांगांसाठी तिकीट खिडकी हे दोन. आणि इथं बोर्ड लिहिलं आहे गाड्या म्हणजे हे बघा. आणि मी चाललो आता प्लॅटफॉर्मला खाली. मित्रांनो, मी अर्धा तास झालो या स्टेशनला आलेलो, पण अजून एकही एक्सप्रेस गाडी गेलेली नाही. आता गेली तुम्हाला दाखवलं ना मी, एक मालगाडी गेलेली तेवढीच. मी वाट बघतो येण्याची एखादी. इकडे जाते पुण्याच्या दिशेला मित्रांनो गाडी, आणि इकडे सोलापूर. आणि मित्रांनो, आपले ट्रेन जर्नीचे सुद्धा ब्लॉग येणार आहेत लवकरच मित्रांनो, येणार आहेत. आणि मी चाललो आहे आता मित्रांनो कोल्ड्रिंक्स आणायला, काहीतरी म्हणलं काहीतरी कोल्ड्रिंक्स. मित्रांनो खूप अवघड झालं, मी कोल्ड्रिंक्स आणायला गेलेलो, पण स्टेशन कसलं दुकान आहे, हे दोन दुकान आहेत ते दोन्ही पण बंद आहेत. आता चाललो मी गावात, आणि गाव आहे ना बघा वरनं ट्रॅक खालनं बघ थोडंसं लांब आहे आणि वेळ पण खूप झाला आहे मित्रांनो. मित्रांनो कोल्ड्रिंक्स घेतलेले, मी आता निघालो आहे स्टेशनला. आणि लोलर चाललाय ना मागं, त्याने आवाज येत आवाज येत नाही. आणि हा बघदा ना एवढा नव्हता पहिला, बारीक होता, त्याला वाढवला, ते डबल ट्रॅक केला का तवा. स्टेशनला न जाता इथूनच आलो ह्या पायऱ्यांनीवरती. हे बघा आता मित्रांनो, मी गावातून आलो जाऊन तरी अजून एकही गाडी नाही आली. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय कारण की ना ॲक्च्युली लवकरात लवकर आहे ना आपले एक हजार सबस्क्राईब मित्रांनो, लवकरात लवकर म्हणजे लवकरात लवकर म्हणजे लय लवकरात लवकर आपले एक हजार सबस्क्राईब पूर्ण करा. मित्रांनो एवढीच इच्छा आहे माझी की तुमच्याकडून एक सबस्क्राईब मिळावा आणि एक हजार सबस्क्राईब पूर्ण व्हावे. मी ॲक्च्युली आता ते प्लॅटफॉर्मच्या जवळच आलो आहे आणि हे ना उभा करायचं त्यात, कारण की ना कदाचित गाडी कदाचित तरी गाडी आली ना ते असं साईडला उभं राहावं म्हणून. ही ट्रॅकच्या म्हणजे कडलाच असते असं थोड्याशा अंतरावरती. आणि मित्रांनो असा सुकून आहे ना फक्त स्टेशनलाच भेटू शकतो, कारण की कोल्ड्रिंक्स, ब्लॉग आणि हा रेल्वेचा परिसर, रेल्वे येतात जातात, सिग्नल वगैरे किती म्हणजे खूप मजा येते असं संध्याकाळचं. आणि वाजल्या साडेपाच, सूर्य तिकडे मावळतोय, आपली कोल्ड्रिंक्स आहे, असं म्हणजे खूप सुकून येते. माझ्या बहिणीचा फोन आला, घरी लवकर ये, लय वेळ झाला तू गेलेला. आता लय वेळ नाही मित्रांनो आलो, दीड दीड तास झाला असेल मी आलेलो, कारण आपला अर्धा तास तर गावात जाण्या येण्यातच गेला. आणि मित्रांनो आता मी एवढी कोल्ड्रिंक संपवणार आहे आणि घरी निघणार आहे. निवांत असं बसलेलो आहे, निवांत दोघं असं प्लॅटफॉर्मला बसलेलो आहे मी, मस्तपैकी कोल्ड्रिंक्स पितोय. मित्रांनो एक समजून घ्या, माझ्या कॅमेऱ्यात चालू चालू मध्ये ना असा अंधार येतोय, तेवढंच फक्त समजून घ्या मित्रांनो, कारण की मला पण माहीत नाही कसं काय अंधार येतोय. तर असं थोडं शूट केलं की अंधार येतोय. मागाशी पण खूप वेळा त्या शूटमध्ये अंधार आलाय, पण मला माहीतच नव्हतं. मी आता व्हिडिओ चेक केले का तेव्हा मला कळालं की आपल्या व्हिडिओमध्ये अंधार येतोय, आणि आता मला कळालं, त्यामुळे मी तुम्हाला बोलतो की थोडं समजून घ्या. आणि हेच अंधार कशामुळे ते माहीत नाही. आणि असा पुढचा कॅमेरा दाखवला का ना मित्रांनो येत नाही बहुतेक, असा जवळ कॅमेरा धरला ना तर होतंय, पण असा लांब कॅमेरा धरल्यावर नाही होत बहुतेक. असा लांब कॅमेरा धरला ना हातगोळी येतो मित्रांनो असा फोन धरून.
धाड तू या रोज रातीला झोप लागना, सपान जागवाय लागलं, पाखरू कस आभाळ पांघराय लागलं.
पुढे तिकडे लांब त्या सिग्नलला आहे ना हिरवा सिग्नल झालाय, म्हणजे थोड्याच वेळात गाडी येणार आहे. आता एवढा गाडीचा शूट करणार आहे मी, घरी निघणार आहे. बघूया कोणची ती मालगाडी येते की एक्सप्रेस गाडी येते, बघूया थोडं. आता दोनच मिनिटात गाडी येईल. मला मी बोललो इतकं वेळ आलो, अजून एक गाडी नाही आली आणि आता घरी निघायच्या टायमाला गाडी आली. बघूया आता येईलच एक गाडी. सिग्नल हिरवा पडलेला आहे, बघूया कोणची येते. पुसणार नाही, इथंच आहे मी, तिथून आलो गावात इथंच, तिकडे पुढे गेलोच नाही. आता इथूनच मला रोड आहे जायला, त्यामुळे इथंच थांबलोय मी. म्हटलं नको जायला पुढे, आता कशाला आहे ना, पुढे जाऊन पण आता काही फायदा नाही तसं तरी. तुम्हाला तिकडली माहिती दिलेलीच आहे मी. आणि तुम्हाला बोललेलो आहे मित्रांनो, इथे फक्त दो एकच गाडी थांबते, पुणे सोलापूर डेमो, सोलापूर पुणे डेमो. मित्रांनो एक्सप्रेस गाडी ही एक्सप्रेस फक्त वेग नाही जोडलेला आहे तिला. मित्रांनो एक एक्सप्रेस होती ती गेलेली आहे आता. फक्त मित्रांनो तिला गुड्स लोकोमोटिव्ह जोडला होता, गुड्स लोकोमोटिव्ह. तर झाली मित्रांनो, तर या ठिकाणी ब्लॉग या ठिकाणी एंड करायचे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत I love and take care.